धुळ्यातील सर्वे नंबर चारशे तीस, चारशे बत्तीस या चौतीस एकर पंधरा गुंठे जमिनीवर मनाई आदेश असताना या शेतजमिनीची परस्पर विक्री करणाऱ्या भूमाफियांवर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी रमजान बाबुलाल शाह यांनी केली होती. या संदर्भात रमजान शाह यांनी पत्रकार परिषद घेऊन आत्मदहनाचा इशाराही दिला होता. या पार्श्वभूमीवर दुपारी बारा वाजेच्या सुमारास जुने कलेक्टर ऑफिस परिसरात रमजान शाह यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. मात्र शहर पोलीस ठाण्याच्या पथकानं वेळीच दखल घेत त्यांना ताब्यात घेतला आहे. वरजाई रोड परिसरातील भूखंडाबाबत न्यायालयीन व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यास मनाई केले असतानाही भूमाफियांनी खरेदी विक्रीचा व्यवहार केला आहे. या शासकीय अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून तहसीलदार यांचे कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा रमजान शाह यांनी पत्रकार परिषदेत दिला होता. या पार्श्वभूमीवर त्यांनी आज बारा वाजेच्या सुमारास जुने कलेक्टर ऑफिस परिसरात आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. मात्र शहर पोलीस ठाण्याच्या गोपनीय पथकातील सुधाकर पाटील व इतर कर्मचाऱ्यांनी वेळीच दखल घेत त्यांना ताब्यात घेतलं व पुढील अनर्थ टळला आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.